मकर राशी आजपासून तुमची उलटी गिनाती सुरू. एकाच वेळी 3 मोठी संकटे येतील. 17 ते जानेवारी 28 सावध राहा. फक्त ह्या 3 चुका करू नका नाहीतर. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. मकर राशीचे जातक हे कर्तव्यनिष्ठ, संयमी आणि प्रामाणिक असतात. तुम्हाला यश मिळवण्यासाठी कठोर मेहनत करावी लागते, पण एकदा यश मिळाल्यावर ते दीर्घकाळ टिकते. मात्र 17 ते फेब्रुवारी 28 या काळात ग्रहस्थिती काही आव्हानात्मक परिस्थिती निर्माण करू शकते. ग्रहांची हालचाल आणि विशेषतः शनी, मंगळ आणि चंद्र यांच्या प्रभावामुळे आर्थिक, नातेसंबंध आणि आरोग्यविषयक आव्हानांना सामोरे जावे लागू शकते. हा काळ तुम्हाला मानसिक, भावनिक आणि व्यावसायिक दृष्टिकोनातून परखून पाहणार आहे. 1. आर्थिक संकट. ग्रहस्थिती आर्थिक उलथापालथीचे संकेत देत आहे. अचानक खर्च होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे आर्थिक नियोजन विस्कळीत होऊ शकते. व्यवसायात आर्थिक फसवणूक किंवा अपेक्षेपेक्षा कमी नफा होऊ शकतो. मोठ्या आर्थिक व्यवहारांना विलंब द्या. उपाय: अनावश्यक खर्च टाळा आणि पैशांची काटकसर करा. कोणतीही गुंतवणूक करण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला घ्या. शनिवारी गरजूंना अन्न किंवा काळ्या वस्त्रांचे दान करा. 2. नातेसंबंधातील तणाव. घरगुती आणि सामाजिक नातेसंबंध तणावग्रस्त होण्याची शक्यता आहे. कुटुंबियांसोबत गैरसमज निर्माण होऊ शकतो. प्रिय व्यक्ती किंवा सहकाऱ्यांशी मतभेद होण्याची शक्यता आहे. रागावर नियंत्रण न ठेवल्यास नात्यांवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. उपाय: कोणत्याही वादात अडकू नका आणि शांततेने संवाद साधा. कुटुंबासोबत वेळ घालवा आणि त्यांना आपले म्हणणे शांततेने समजावून सांगा. क्षमाशील वृत्ती ठेवा. 3. आरोग्यविषयक समस्या. शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर या काळात ताण येण्याची शक्यता आहे. पचनाच्या समस्या, सांधेदुखी किंवा रक्तदाबाच्या समस्या जाणवू शकतात. मानसिक थकवा आणि चिडचिड वाढू शकते. झोपेच्या वेळा अनियमित होण्याची शक्यता आहे. उपाय: दररोज ध्यानधारणा करा. संतुलित आहार आणि पुरेशी झोप घ्या. व्यायाम नियमितपणे करा आणि हळदीचे दूध घेतल्याने फायदा होईल. या काळात मकर राशीच्या व्यक्तींना सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे. ग्रहस्थिती काही नकारात्मक परिणाम देण्याची शक्यता सूचित करते. योग्य दृष्टिकोन आणि सावध पावले उचलल्यास तुम्ही या काळात संकटांवर सहज मात करू शकाल. खाली टाळावयाच्या चुका सविस्तरपणे दिल्या आहेत. 1. घाईगडबडीने आर्थिक निर्णय घेणे. चूक: अचानक गुंतवणूक, कर्ज घेणे किंवा मोठ्या आर्थिक व्यवहार करण्याचा मोह टाळा. आकर्षक संधींच्या नावाखाली फसवणूक होण्याची शक्यता आहे. भावनिक अस्थिरतेमुळे कोणत्याही मोठ्या आर्थिक, व्यावसायिक किंवा वैयक्तिक निर्णयात घाई करू नका. परिणाम: आर्थिक तोटा आणि भविष्याच्या योजनांवर विपरीत परिणाम होऊ शकतो. सल्ला: कोणताही आर्थिक निर्णय घेताना तज्ज्ञांचा सल्ला घ्या. खर्चावर नियंत्रण ठेवा आणि अनावश्यक खरेदी टाळा. 2. भावनेच्या आहारी जाऊन नातेसंबंधात वाद घालणे. चूक: रागात किंवा दुःखाच्या भावनेतून प्रियजनांशी कठोर शब्द वापरणे.
रागामुळे नातेसंबंध बिघडू शकतात. संयम ठेवा आणि शांतता टिकवा. परिणाम, गैरसमज वाढतात आणि नातेसंबंध बिघडतात. सल्ला, कोणत्याही वादात शांत राहण्याचा प्रयत्न करा. संवाद साधताना संयम बाळगा आणि ऐकण्याची वृत्ती ठेवा. कधी गरज वाटल्यास शांततेने माघार घ्या. 3. आरोग्याच्या लक्षणांकडे दुर्लक्ष करणे. चूक, शारीरिक थकवा, पचनाच्या समस्या किंवा झोपेच्या समस्यांकडे दुर्लक्ष करणे. परिणाम, आरोग्यावर दीर्घकालीन नकारात्मक परिणाम होण्याची शक्यता. सल्ला, वेळेवर विश्रांती घ्या. संतुलित आहाराचा अवलंब करा. ताण कमी करण्यासाठी ध्यानधारणा करा. 4. घाईघाईने व्यावसायिक निर्णय घेणे. चूक, नवीन व्यवसाय सुरू करणे किंवा भागीदारीचे प्रस्ताव तातडीने स्वीकारणे. परिणाम, व्यवसायात तोटा किंवा अपयश येऊ शकते. सल्ला, योग्य संशोधन आणि विचार करून निर्णय घ्या. अनुभवी व्यक्तींचा सल्ला घ्या. 5. स्वतःच्या क्षमतेवर शंका घेणे. चूक, आव्हानांना सामोरे जाताना मी हे करू शकत नाही असा विचार करणे. माझ्या आयुष्यात फक्त अडचणीच येतात असा विचार तुमच्या आत्मविश्वासावर घाला घालेल. सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. परिणाम, आत्मविश्वास कमी होतो आणि चांगल्या संधी हातातून जातात. सल्ला, स्वतःवर विश्वास ठेवा. कठीण प्रसंगांवर मात करण्यासाठी सकारात्मक विचार ठेवा. 6. नकारात्मक लोकांमध्ये वेळ घालवणे. चूक, सतत तक्रार करणाऱ्या किंवा नकारात्मक विचार करणाऱ्या लोकांच्या सान्निध्यात राहणे. परिणाम, तुमचा मूड आणि आत्मविश्वास खालावतो. सल्ला, सकारात्मक लोकांच्या संपर्कात राहा. स्वतःच्या आवडीच्या गोष्टींमध्ये वेळ घालवा. 7. ध्येय आणि योजनांवरून भरकटणे. चूक, तात्पुरत्या आव्हानांमुळे आपल्या ध्येयांवरून भरकटणे. परिणाम, प्रगती थांबते आणि अपयशाची भावना निर्माण होते. सल्ला, तुमच्या लहान लहान यशांचा गौरव करा. दीर्घकालीन ध्येयांवर लक्ष केंद्रित ठेवा. 8. आत्मसंवाद टाळणे. चूक, स्वतःशी संवाद साधणे टाळणे आणि फक्त बाहेरच्या समस्यांकडे लक्ष देणे. परिणाम, तणाव वाढतो आणि भावनिक अस्थिरता निर्माण होते. सल्ला, दररोज 10 मिनिटे शांततेत स्वतःशी संवाद साधा. तुमच्या भावनांची नोंद ठेवा. 9. अपुरी झोप घेणे. चूक, कामाच्या किंवा तणावाच्या कारणामुळे झोपेचे वेळापत्रक बिघडवणे. परिणाम, थकवा, चिडचिड आणि कार्यक्षमता घटणे. सल्ला, झोपेचा वेळ ठरवा आणि त्याचे पालन करा. झोपेपूर्वी स्क्रीन टाइम कमी करा. 10. अडचणींवर दुर्लक्ष करणे. चूक, समस्यांना नजरेआड करणे आणि हे आपोआप सुटेल अशी भूमिका घेणे. परिणाम, समस्या आणखी मोठ्या होतात. सल्ला, समस्यांचा सामना करा आणि योग्य सल्ला घ्या. त्वरित निर्णय घ्यायचे असतील तर अनुभवी व्यक्तींशी चर्चा करा. सकारात्मक उपाय आणि मार्गदर्शन. आध्यात्मिक उपाय, शनिवारी शनी मंदिरात जाऊन तेलाचा अभिषेक करा. श्री शनी स्तोत्र आणि हनुमान चालिसा पठण करा. काळ्या वस्त्राचे दान करा. स्वतःसाठी वेळ, दररोज किमान 10 मिनिटे ध्यान करा. छंद जोपासा आणि आत्मसंवाद साधा. निसर्गाशी जोडून घ्या. शक्य असल्यास झाडांच्या सान्निध्यात वेळ घालवा. हलका आणि पाचक आहार घ्या. पाणी पुरेसे प्या आणि झोपेची वेळ नियमित ठेवा. या काळात संयम, सकारात्मकता आणि धैर्य यांची कसोटी लागेल. परंतु योग्य विचार, तत्वनिष्ठ आचरण आणि आत्मविश्वास यामुळे कोणतेही संकट दूर करता येते.
मकर राशीचे लोक स्वभावतः खंबीर असतात आणि त्यांच्या मेहनतीने ते कोणत्याही अडचणींवर मात करू शकतात. संकटे ही तात्पुरती असतात, तुमच्या सामर्थ्याने ती दूर होतीलच. या काळात संयम, संयोजन आणि विश्वास तुमचे मार्गदर्शक असू द्या. मकर राशीचे लोक हे स्वभावतः कष्टाळू, ध्येयवादी आणि संयमी असतात. जीवनातील कोणत्याही संकटावर मात करण्याची तुमच्यात विलक्षण ताकद असते. 17 ते फेब्रुवारी 28 या आव्हानात्मक काळात ग्रहस्थिती तुमच्या संयमाची कसोटी पाहू शकेल, पण हा काळ तुम्हाला अधिक परिपक्व आणि खंबीर बनवण्यासाठीच आहे. प्रत्येक संकट ही तुमच्या यशाचा पुढचा टप्पा बनू शकते, जर तुम्ही योग्य दृष्टिकोन ठेवला तर. 1. संकटे ही संधी असतात. संकटे नेहमीच आपल्याला नवीन शिकवण देतात. एखाद्या आव्हानातून बाहेर पडताना तुम्हाला तुमच्यात लपलेली नवीन क्षमता आणि कौशल्यांची ओळख होते. जीवनातील प्रत्येक संकट तुम्हाला अधिक हुशार आणि अनुभवी बनवत असते. संकटाला पळवून लावायचं असेल तर त्याचा सामना करा. 2. संयम आणि मेहनतीची ताकद. मकर राशीचे लोक हे संयमी आणि मेहनती असतात. हा तुमच्या व्यक्तिमत्वाचा सर्वात मोठा गुण आहे. संयम ठेवून परिस्थितीचा शांतपणे विचार करा. कठोर मेहनतीने तुम्ही कोणत्याही संकटावर मात करू शकता. धैर्य आणि मेहनत हाच विजयाचा सर्वात मोठा मार्ग आहे. 3. आत्मविश्वास म्हणजे तुमचा सर्वात मोठा शस्त्र. कोणतेही संकट असो, जर तुम्हाला स्वतःवर विश्वास असेल तर काहीही अशक्य नाही. आत्मविश्वास हीच यशाची खरी गुरुकिल्ली आहे. तुमच्या अंतःकरणातील आत्मविश्वास हा जगातील कोणत्याही संकटापेक्षा मोठा आहे. 4. नकारात्मकतेपासून दूर रहा. संकटाच्या काळात नकारात्मक विचार मनात येतात. नकारात्मकता तुमचा आत्मविश्वास खालावते. या काळात सकारात्मक लोकांशी संपर्क ठेवा. सकारात्मक विचार हे तुमच्या यशाचा पाया आहेत. 5. चुका स्वीकारा आणि त्यातून शिकण्याची तयारी ठेवा. चुका घडल्यावर त्या स्वीकारा आणि त्यातून धडे घ्या. चुका तुम्हाला योग्य निर्णय घेण्यास शिकवतात. जिंकण्याची पहिली पायरी म्हणजे चुका स्वीकारणे आणि त्यातून शिकणे. 6. संकटानंतर नेहमीच यशाचा प्रकाश दिसतो. अंधारानंतर प्रकाश असतो हे जीवनाचे सत्य आहे. संकटानंतर तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. जेव्हा परिस्थिती कठीण होते तेव्हा खंबीर माणसे उभी राहतात. 7. आत्मसंवादाचे महत्त्व. स्वतःशी संवाद साधा. स्वतःला प्रश्न विचारा, मी या परिस्थितीत काय शिकू शकतो? आत्मचिंतनाने तुमच्या निर्णयक्षमतेला धार मिळते. स्वतःशी संवाद साधणे हे अंतर्गत शांती आणि प्रगतीचे दार उघडते. 8. काळजी टाळण्यासाठी ध्यान आणि प्रार्थना करा. दररोज ध्यानधारणा करा. आध्यात्मिक दृष्टिकोन तुमच्या मनाला शांत ठेवतो आणि परिस्थितीवर स्पष्ट विचार करण्याची क्षमता देतो. शांत मन हे सर्वात प्रभावी शस्त्र आहे. 9. लहान यशांचा आनंद घ्या. लहान लहान गोष्टींमध्ये आनंद शोधा. प्रगतीच्या प्रत्येक पावलाचा उत्सव साजरा करा. लहान यशांचा सन्मान करा, तीच मोठ्या यशाचा पाया घालतात. 10. जीवन हे प्रवास आहे, गंतव्य नाही. जीवनातील प्रत्येक क्षण महत्त्वाचा आहे. प्रत्येक अनुभव हा तुमच्या प्रवासाचा भाग आहे. प्रत्येक संकट हा तुमच्या यशाचा एक भाग असतो. मकर राशीचे लोक पर्वत चढणाऱ्या बकरीप्रमाणे कठीण मार्ग निवडतात, पण त्या मार्गाने ते शिखर गाठतात.
संकटे ही तुमच्यासाठी नवीन उंची गाठण्याची संधी आहेत. जीवनात आलेल्या अडचणी तुम्हाला अधिक खंबीर आणि परिपक्व बनवतात. 17 ते फेब्रुवारी 28 हा काळ तुमच्या संयमाची परीक्षा घेईल. मात्र तुमची मेहनत, सकारात्मकता आणि योग्य निर्णय घेतल्यास तुम्ही कोणत्याही संकटावर यशस्वीपणे मात करू शकता. ग्रहस्थिती तात्पुरती असते, पण तुमचा आत्मविश्वास शाश्वत आहे. तुमच्यासाठी हा काळ आव्हानात्मक असला तरी तो तुम्हाला एका उंचीवर नेण्यासाठीच आहे. संयम, मेहनत आणि आत्मविश्वास यांच्या बळावर तुम्ही कोणत्याही अडथळ्यावर मात करू शकता. प्रत्येक अडचण ही यशाच्या प्रवासातील एक पायरी आहे. त्या पायरीवर चढा आणि तुमच्या शिखराकडे वाटचाल करा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.